कट केलं. मित्रांनो, हर्षवर्धन पाटील म्हणून आहे. नव्या काळात जुन्या काळातल्या आठवण, दगडी चिऱ्याचं बांधकाम, जोता आणि हे घर दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आत्ता बांधलेलं आहे ना रे भैया? आणि हे बघा, ही कशी जुनी पद्धत आहे. जुनं ते सोनं आहे. कुणीकडल्या बाजूला आलाय? घरात आत आलाय.
हो, इकडं आहे, इकडच्या बाजूला.
इकडच्या. मी चाललो तो साप सोडायला. साप भरपूर झाले ते नेऊन सोडायला लागतात. नाग आहे का काय आहे?
ही बॉक्स कोणाचा आहे?
येईल का इकडं?
धामी नाही का काय कोणाचं आहे का?
नाही, इकडं आला.
हो का इथं?
काय तुम्हाला?
काय आहे?
आणि हर्षवर्धन पाटलानं घर छान बांधलंय, अभिनंदन. पण साप ओळखता येत नाहीत, हा मोठा प्रॉब्लेम आहे.
नाही, बघितलंच नाही होते.
काय आहे ते सांग मला.
धामी नाही ना?
हा.
धामी.
आणि मित्रांनो, हे धामी नाही म्हणतोय हर्षवर्धन पाटील. तुम्हाला पटतंय का सांगा? हे धामण आहे. हा जुनवाट नाग आहे बघा.
नाग आहे आयुष्य.
एवढ्या सुंदर घरामध्ये येऊन तो बसलाय, ज्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येतंय असा हा नाग साप आहे मित्रांनो.
आयुष्य. आई घातली ए.
बघा ना किती मोठा. ही बॉक्स ओढा इकडं. फन काढला तर एखाद्याची फाटेल असा हा न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण नाग आहे की ज्याच्यामध्ये मित्रांनो न्यूरोटॉक्सिक विष येतं या.
नाही नाही.
असा साप जरी मानवी व्यवस्थित आला आणि कुणाला चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलशिवाय कोणताही पर्याय नाही. बघा, तोही भेटतोय माणसांना, त्यालाही धाडस होत नाही. किती जुना आहे सांगा. अशा ठिकाणी अंडी गाठली 9-10 की आसपास मानवी व्यवस्थित सगळी पिल्ली निर्माण होतात. आणि 4 विषारी सापापैकी हा एक आहे. आणि नशीब हर्षवर्धन पाटलाचं, एवढा मोठा नाग आलाय आणि धामण आहे म्हणतो. किती मोठा आहे, आत येऊन बघा ना. आता धाडस सुद्धा होणार नाही बघायचं.
ए नको, दोन वाजता
एवढा मोठा नाग आहे आणि सुंदर असा. बघा तो कसा चालतोय, त्याची चाल
त्याच्या आईचा भुसा, त्याच्या माझी जिरलीच राव साप मारायची.
बघा. त्याला देव धर्म काय कळत नाही. जिथं सेफ वाटेल तिथं जाऊन मित्रांनो देवाऱ्याच्या आड दडला. पण माझ्या तावडीतून त्याला देव पण नाही वाचवू शकणार. कळलं? किती मोठा आहे. प्रत्येकाला साप ओळखता आले पाहिजे तर भैया, विषारी आणि बिनविषारी नसेल देवापाशी गेल्यावर सेफ राहील.
तिकडे पाठीमाग आहे बघा, पाठीमाग.
होय भैया, त्याला वाटलं देवापाशी सेफ राहील.
हा. हाय असं उचला की नुसता.
हो हो, शिवलीला अमृत आहे. देवाऱ्यापाशी बूट घालून येणं चुकीचं आहे, पण काय पर्याय.
ते ते पंचपाळ पंचपाळ जरा हे करा व्यवस्थित. खाली पडलं बघा ते खाली.
सांडलं.
किती सेफ जाऊन याच्या खाली बसलाय बघा भैया. त्याला सोडील वाटतंय. चला बाहेर चला चला. किती मोठा नाग आहे बघा. असं वाटतंय तुम्हाला. बाहेर हो भैया, चला बाहेर चला पूर्ण. धामण आहे. कसला राव नाग आहे, माझ्या उंचीच आहे. किती 5-6 फूट तर सहज आहे.
6 फूट आहे.
बघा ना किती उंच नाग आहे हा. बघा तो किती उंच आहे. बघितला तर काळजाचा ठोका चुकेल असा. मला सुद्धा उचलत नाही भैया, एवढा उंच नाग आहे हा. तुला वाटलं काय सुरुवातीला भैया?
10 मग ते काय जास्त दिसलं नाही, पाठीमागचं तेवढं दिसलं होते.
पाठीमागचं. मित्रांनो, याच्यातच न्यूरोटॉक्सिक विषय. आजी ह्याला घालायला भरणी एक आणा भैया,
ती भरणी ती मोठी ती आहे का ती चालतं.
मोठी भरणी आणा एक
हा ती आहे का बघ बरं तिथं. काय कुठलं कसलं फुस करते आईला.
भैया, एक
आबू गाडीवर नाही त्या हौदापाशी भरणी आहे बागेतल्या औषधा बसल्या. बारकी भरणी आहे होती.
वायराची थैली एक आणि चांगली असेल भैया खाली बसून तिथनं व्हिडिओ घे.
बा वायरची पिशवी दे आई, वायरची पिशवी.
आणि मित्रांनो, ज्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येतो असा हा नाग साप, जेणे माणसाला चावला असा साप तर नक्की मृत्यू आहे, उपचार नाही झालं तर.
आई वायरची पिशवी दे.
जाखापूर गाव येतं आणि किती मोठा आणि किती सुंदर असा नाग आहे बघा, जो की पर्यावरणात अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक.
काठी काय तिथं तिथं ठेवून या.
आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं, गारुड्याने तुम्हाला फसवलेला आहे. एवढा मोठा नाग हलणाऱ्या गोष्टीला केंद्रित होतोय, माझं शरीर हलतंय, माझ्यापासून त्याला धोका वाटतोय मित्रांनो. त्यामुळं हा साप बघा एवढा फन काढून खुंकार, किती मोठा नाग आहे. नांगुळ, जाकापूर हा भाग सदन झालेला आहे पाणी असल्यामुळं. याला बेडूक उंदीर खाऊन तब्बल 16 वर्ष असे साप जीवन जगतात. 15 ते 16 अंडी घालतात. जिथं मी लोकांना बोलतोय व्हिडिओद्वारे, कोणी घराच्या शेजारला दगडी खेळगा, विटांचा खेळगा राखू नका, अशामध्ये अंडी घालतो. याची अंडी घातली की याचं काम संपलं, रोज तो बाहेर निघून जातोय आणि ती पिल्ली मानवी वस्तीच्या आसपास फिरतात. गाई, म्हैशी, माणूस, कुत्रं, पाळीव प्राण्यांना.
त्याला टोपण आहे का?
बसला तर आणखी ये भैया, डरणे का नाही.
हे नव्ह तिकडे अंगावर टाकू नकोस.
अरे ये की तू खाली नाही तुझ्याकडे येत साप. अरे साप येत नाही भैया, एवढं भिवून काय मी तुझ्यापर्यंत येऊन द्यायला नको का? आणि मित्रांनो, घरमालकाचं काय नाव म्हणलास?
हर्षवर्धन पाटील.
हर्षवर्धन पाटलाचं अभिनंदन. त्याच्या घरात एवढा मोठा आलेला नाग, जसं घर त्यानं मोठं बांधलं तसं नाग पण मोठाच आलाय त्याच्या घरात.
माझ्यापेक्षा पण मोठा झालाय तो. बघ किती फन काढून उभारलाय मोठा. शक्य आहे तुला वाटलं तेवढा मोठा नाग असेल घरात? तुम्हाला तर वाटलं तर एवढा मोठा
अहो, तुम्हाला बघून तिकडं आत शिरलो.
तो चावणार नाही तुम्हाला, इजा नाही करणार तो, जाणीवपूर्वक नाही कोणाला चावणार. त्याच्यावर पायी पडला, दबाव पडला तरच असे साप चावते. आणि मित्रांनो, मानवी व्यवस्थित आल्यामुळे याला सुरक्षित रेस्क्यू केलाय. आणि मी दंडोबावर साप सोडण्यासाठीच चाललो होतो जंगलामध्ये. जंगलामध्ये साप सोडायला साप बांधले, त्यांचा जाकापूरचा कॉल पडलाय पिल्ल्याबाहेर असल्यामुळं शेवटी मला ते साप ठेवून नंतर आणि परतच यावं लागलं. आणि याला जंगलामध्ये सोडण्यासाठी थोड्याच वेळात मी जाईन, त्याला जंगलातच पाहताना. बघ अरे, काय साप आहे का काय भ्यावड देणार भैया, ठोकाच चुकतोय. मी पण आता तूर्त मध्ये एवढा मोठा नाग धरला नव्हता. लई मोठा नाग आहे राव.
किती खोल आहे बघा.
कस करले बघ, धडपड धडपड.
बसेल का ते? तुला वायरची पिशवी दे म्हणताना.
नाही नाही, बसतोय त्याच्यात.
तो पण चांगला नाही ना?
आहे का बघा त्या.
ते पाडतात ते.
इकडं आला. लई मोठा नाग आहे.
ए, वायरची पिशवी दे आई.
आणि घरात जाऊन बसलोय, घरातच धरला हो.
घरात होतं.
पण ते थांबलं होतं कसं गप्प?
आणि मित्रांनो, जाकापूरचे ग्रामस्थ आहेत सर्व, यांचं शतश अभिनंदन.
बसलं ते.
आणि हर्षवर्धन पाटलाचं पण अभिनंदन. पाटलानं त्याला ठोकला नाही आणि मला बोलवून वाचवला, त्याबद्दल त्याचं पण अभिनंदन.
एवढ्या वर फडी काढली होती नाही त्याने.
साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एवढ्या वर काढली होती आणि मग उतरा उतरा म्हणते गाडी.
होय साहेब, ते थांबलं होतं कसं काय तुमच्याकडे?
हो साहेब. कसं म्हणजे त्याला काही बुद्धी नाही हो, हलणाऱ्या गोष्टीला.
ते असं मारतंय ना.
अहो गारुड्याने गैरसमज केलेत पण गिर डोलतोय. हलणाऱ्या गोष्टीला साप लक्ष देतोय,
तुला वायरची पिशवी दे म्हणलं.
कसला मोठा नाग आहे.
बाकी काही नाही. अरे आपली कुठे गाठ पडली ते आता आठवलं, इथं घर आहे. आणि लांडगेवाडीत महाराजा हॉटेलमध्ये जेवताना आणि या सर्वांचं शतश धरला होता एकदा तुमच्या घरी आगळा जत्रा दिवशीच धरला होता.
लाडकी. जेवताना आमच्या घरी बी धरला होता की आगळ जत्रा दिवशी गेल्या वर्षी.
किती मोठा नाग आहे.
कसली फडी आहे बघा ही मोठी ती.
नाही, साप लय मोठा आहे सर, बिग साईजचा नाग आहे.
लय मोठा नाग आहे बरं का. मी एवढ्या लांब वर फडी काढलेली बघितली.
लय
गाडीवर जाता जाता थांबलोय मी.
असं उभं राहिले, मला ते वाटलं असं का उभं राहिले म्हटलं विचार बघत.
थांबलाय.
मला ते विषय.